दिनानाथ मंगेश रुग्णालया संदर्भात हे आंदोलन सुरू आहे पुण्यामध्ये हे आंदोलन सुरू आहे लहूजी सेना हे आंदोलन करत आहे आणि कालपासूनच एकंदर हे आंदोलन होत आहे दीनानाथ मंगेशकर रुग्णालया बाहेर ही आंदोलनं केली जात आहेत काल शिवसैनिकांकडून आंदोलन करण्यात आलं काँग्रेसकडून आंदोलन करण्यात आलेलं आहे आज मराठांकडून देखील आंदोलन करण्यात आलं होतं आणि आता लहूजी सेनेकडून हे आंदोलन सुरू आहे तर पुण्यामध्ये लहूजी सेनेकडून आंदोलन केलं जात आहे सकाळपासूनच हे आंदोलन सुरू असल्याचं आपण पाहतोय शरद पवार गटाकडून देखील आंदोलन करण्यात आलं होतं पुण्यामध्ये लहुजी सेनेकडून हे आंदोलन केलं जात आहे लहूजी सेना ही दीनानाथ मंगेशकर रुग्णालया विरोधात आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळते दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाहेर हे आंदोलन केलं आहे लहूजी सेने सेना संघटनेचं हे आंदोलन आपल्याला पाहायला मिळत आहे तर एकंदरच लहूजी सेना ही आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे कालपासूनच ही सगळी आंदोलनं सुरू आहेत गर्भवती महिला मृत्यू प्रकरणासंदर्भात आता वेगवेगळ्या स्तरामधून पडसाद उमटायला लागलेले आहेत आणि वेगवेगळी आंदोलनं देखील केली जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे काल शिवसेनेकडून देखील आंदोलन करण्यात आलं होतं काँग्रेसकडून आंदोलन करण्यात आलं होतं आज सकाळपासूनच शरद पवार गटाकडून तसेच मराठ्यांकडून आंदोलन करण्यात आलं होतं आणि आत्ता लहुजी सेनेकडून हे मंगेशकर रुग्णालयाबाहेर आंदोलन करण्यात येतं आहे न्याय मागण्यासाठी म्हणून आंदोलन करण्यात येतं आहे कालपासूनच हे सगळी आक्रमकता आपल्याला पाहायला मिळते आहे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाहेर हे आंदोलन सुरू आहे आणि आपण एकंदरच पाहिलं आहे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयास बा कडून हे परिपत्रक देखील काढण्यात आलेलं आहे तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी दे रोहन कदम आपल्यासोबत आहेत रोहन आपण पाहतोय कालपासूनच ही सगळी आंदोलन सुरू आहेत आता लहुजी तर त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे काय सांगा अग अगदी बरोबर आहे खरं तर अनेक आंदोलन या ठिकाणी झाली आणि लवजी शक्ती सैनिकने आता या बांगड्या बघतोय आपण या बांगड्या सगळ्या खाली पडलेल्या आहेत तर काहीशा प्रमाणामध्ये दगडफेक करण्याचा प्रयत्न या कार्यकर्त्यांनी केला आणि आता, आता हातामध्ये या महिला ज्या आहेत त्या शेण घेऊन आलेल्या आहेत आपण या महिलांशी बातचीत करूयात तुम्ही हे काय घेऊन आलेला आहात तुम्ही हे काय घेऊन आलेला आहात आणि काय शेण आहे, आहे काय करायचं काय होईल बघ त्याला त्याने एवढं दहा लाखासाठी बाईचा जीव गमावला करायचं काय त्याच योग्य आहे का ही गोष्ट ही गोष्ट होणं योग्य का दोन तिने आईने जन्म दिला आणि तीच राही राहिली दोन मुलां दोन मुलांना उघडं केलं दहा लाखासाठी तो थांबू शकत नव्हता हो का नंतर पण पैशाचं अरेंज केलंच असतं ना तुमची मागणी काय जोपर्यंत निवेदन घ्यायला येत नाही तोपर्यंत आम्ही इथून हालणार नाही आईच्या प्रमाणात दगडफेक करायचा प्रयत्न काही कामाच नाही हॉस्पिटल प्रशासनाने घ्यावं हे हॉस्पिटल काही कामाचं नाही आतापर्यंत कुठल्याही गोरगरीबाला इथं उपचार मिळालेला नाहीये आतापर्यंत तुम्ही माहिती घेतली इथे कुठलीही महात्मा फुले योजना चालत नाहीये मातन समाजाच्या महिलेचा जीव गेलाय हॉस्पिटल प्रशासनावर आम्ही विनंती करतो मुख्यमंत्री साहेबाला प्रशासन गृहमंत्री साहेबांना की या हॉस्पिटल प्रशासनावर जे संबंधित डॉक्टर आहेत अधिकारी आहेत त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत कारवाई व्हावी कारण मातन समाजाच्या महिलेचा पैशा अभावी यांनी उपचार केला नाही त्यामुळं एका माता माऊलीचा मृत्यू झालेला आहे शेण आणलेलं आहे हातामध्ये आता हे काय करायचं बाहेर येतील त्याच्यात तोंडावर फेकायचं पण आता तर पण आता ते बाहेर येतील तुमच्याशी बातचीत करतील तुम्ही काय निवेदन वगैरे आणलंय का त्यांना दे निवेदनात काय मात्र समाजाची गर्भवती महिलांचा हॉस्पिटलच्या पैशाबाब उपचार करला त्यामुळे मृत्यू झाला आहे संबंध मागणी काय म्हणजे म्हणणं काय मांडणार आहे की मदत मिळाली पाहिजे आता दवाखान्याकडून नाही नाही आता जे डॉक्टर प्रशासनाने जे डॉक्टर हॉस्पिटल बंद झाले डॉक्टर प्रशासनाने काय कारवाई करावी जे संबंधित काय काय मदतीची आम्हाला गरज नाहीये त्याला शिक्षा व्हावी ही आमची हो इच्छा हो मदतीची आम्हाला गरज नाहीये तो भिकारी भिकार चोट पैशासाठी बाईचा जीव घेतला तो भिकार चोट आहे माधर चोट शिव्या नका देऊ पण आता ते येतील तुम्हाला निवेदन द्यायला लागेल तुम्ही निवेदन देऊन काय मागणी करा तर प्रशासनाने हॉस्पिटलच्या प्रशासनाने जे संबंधित डॉक्टर असतील त्यांच्यावर कारवाई करावी त्यांना कामावर काढून टाकवण्यात यावं यासाठी आम्ही हॉस्पिटलच्या प्रशासनाला निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेले तर हे सगळे आक्रमक पवित्र तर आपण पाहतोय गर्भवतीच्या मृत्यू प्रकरणी दिनानाथ मंगेशकर रुग्णालयाबाहेर लहुजी सेनेचं से हे आंदोलन सुरू आहे आणि एकूणच लहुजी सेना ही आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय त्यांनी निवेदन देखील आणलेलं आहे शेण देखील हातातून आणलेलं आहे